खरं चटकीन येते का लाडू आई? मग सांगितलं ते सांग की तू म्हणते चटकीन येते.
पाहिजे पोळी बनायची चटकी.
हॅलो फ्रेंड्स, Ovi's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर आजचा दिवाळी स्पेशल व्लॉग आहे. तर आज आम्ही बनवणार आहे Shevache Ladoo पाकातले. तर आता सगळ्यांचं जेवण वगैरे झालंय मस्तपैकी. तर आता संध्याकाळचं जागरण करून लाडू बनवायचे. तर लाडूसाठी बेसन पीठ वगैरे मळून घेतले. तर आता शेव पाडायला चालू आहे. चला तर आमच्यासोबत व्लॉग कंटिन्यू बघत राहा. आणि हो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला व्हिजिट नक्की करा, लाईक करा, शेअर करा व्हिडिओला आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब पण करा. तर आता शेव पाडायला सुरू झाली. आता चुरायची गरम गरम शेव. सोपं जाते का शेव चोरायला?
हो.
पलटती करपलं
नाही करत.
खाली धर जरा, कच्ची जरा,
नाही ग.
हाय कच्ची तर
नाही.
बर काढ,
जास्त कडक होईल.
सोड,
नाही काय होत.
बर पलट पलट चुर, हाताने चुरायचं तर आई पूर्णाच्या साचीने चुरती.
गरम आहे अजून.
नवीन आयडिया काढली
परत गार झाल्यावर करायचं.
शेव चुरायची. परे झालं का नाही लाडू?
चालू आहे, कसं आहे?
कधी व्हायचं? 11 वाजून गेल्यात, अजून शेवच पाडती. अगं उद्या नरक चतुर्थी,
असू दे की मग.
पुसायचं नाही का पहाट मग?
1 वाजता पुसते, आज लाडू झाले की.
आणि अभ्यंग स्नान
लगेच लाडू झाले की घालून.
त्या दिवशीचं उठणं भिजवलेलं तर आहे, तेच लावायचे ना उद्या.
दुसरे ते संपले की लोणचं रस्ता.
अजून लाडू बांधायचे, पाक करायचा अजून. बया, ऑन सिरियस नोट काय म्हणते आई तू?
अगं गॅसला हळदी कुंकू लावावा पदार्थ करताना.
का लावायचं?
चांगलं असतं.
तांब्या भरून पाणी पण ठेवायचं.
तांब्या भरून ठेवते. कोणाची वाईट नजर त्याच्यावर चालत नाही.
मग सांगितलं ते सांग की तू म्हणती चेटकीण येते.
पहिले पूर्वी म्हणायचे चटकी खायची ज्वारी हो नेते तसं हे पदार्थ पण कमी होते असं लोक म्हणायचे पहिले. खरं काय आणि खोटं काय काय माहिती.
खरं चेटकीण नेते का लाडू आई?
मग तुला माझी शूटिंग घेते काय? नाही.
शूटिंग नाही घेत ग, तुझा फक्त आवाज आहे. घेऊ का शूटिंग?
नको नको नको, बोल बोल.
परे तुला घेऊ का?
नको.
पारुशे कर लाडू.
ए हो, आवाज दिला नाही.
तर इथं पाक करायला ठेवलाय आम्ही. व्हिडिओ करायचा आहे म्हणून मी इथं जागी राहिली एवढा वेळ, आता झोपले असते कवाची. आता पाक तयार होतोय अजून.
अगं ती किडूक काढ. टोक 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 येत आहे तुझ्या बाजूला.
काढा टाकलं ती लाडू.
हॅलो.
हलवा रात्रीचं केल्या असं बाया काय आदळती. तर फ्रेंड्स, तर इथं shevache ladoo बांधून झालेत. रात्री 1-2 वाजले आम्हाला लाडू बांधायला, खूप वेळ गेला. तर लाडू कसे वाटले कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर फ्रेंड्स, आजचा दिवाळी स्पेशल व्लॉग कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि संपूर्ण व्लॉग नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. चला तर परत भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.